सहस्त्रसूर्य सावरकर.
सावरकर माने तेज, सावरकर माने त्याग, सावरकर माने तप.
मारील रिपू जगती असा कवण जन्मला, अनादिमी अनंतमी अवध्यमी भला. ही आत्मशक्ती घेऊन आता घालवायची होती आयुष्याच्या उत्तरार्धातली पन्नास वर्ष.
मला देवाचे दर्शन घेऊ द्या.
जन्म एकच, पण जन्मठेपा दोन.
परत मातृभूमीला.
सहस्रसूर्य सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे पुण्यस्मरण. प्रसारण बुधवार दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.